श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे सोमवार, दिनांक आहे दोन डिसेंबर. तर आज आलेली आहे देवदीपावली. मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच दिवस जो असतो तर तो देवदीपावली म्हणून साजरा केला जातो. पहा, आपण कार्तिक अश्विन महिन्यामध्ये जी दिवाळी साजरी करतो तर त्यावेळी चातुर्मास हा चालू असतो आणि भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते योग निद्रेमध्ये असतात. कार्तिक एकादशीला भगवान श्री हरी विष्णू योग निद्रेतून जागे होतात आणि त्यानंतरच देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी देवदेवतांची दिवाळी ही साजरी केली जाते. असं म्हटलं जातं की भगवान श्री हरी विष्णू बळीच्या राज्यातून आपल्या मूळ स्थानी परत आले. त्या दिवशी गंगा नदी स्नान करणं आणि संध्याकाळी दि नदीमध्ये दिवे दान करणं याला खूप सारं महत्त्व दिलं जातं. देवांची दिवाळी हा सण हिंदूंच्या सणांपैकी एक महत्त्वाचा सण मानला जातो. पहा, काही भागांमध्ये हा जो देवदिवाळी सण आहे तर तो कार्तिक पौर्णिमेला साजरा केला जातो आणि काही भागामध्ये मार्गशीर्षचा पहिला दिवस जो आहे तर तो हा सण साजरा केला जातो. तसेच हा देवदिवाळी सण हा का साजरा केला जातो तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्याचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी हे लक्ष्मीपूजन करण्यासाठी हा देवदिवाळी सण साजरा केला जातो. यामुळे आपल्या घरावरती माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते. हा दिवस माता लक्ष्मीचं पूजन करण्याचा दिवस मानला जातो. तर पहा, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या त्यामुळे तुम्हाला जर आजच्या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं असेल तर तुम्ही आज संध्याकाळी पाचच्या नंतर हे लक्ष्मीपूजन नक्की करू शकता. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी महालक्ष्मी अष्टकमचं, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण आज आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. पहा, प्रत्येकालाच ह्या सेवा पठण करणं शक्य होत नाही तर मग तुम्ही ह्या सेवा श्रवण केल्या तरीसुद्धा चालतील. तर पहा, आपल्याला हे सेवा आणि काही उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ह्या दोन वस्तू जाळायच्या आहेत. ह्या वस्तू जर आपण कापूरसोबत संध्याकाळी उंबरठ्यावर जर जाळल्या तर आपल्या घरातील दोष, रोजची भांडणं, शत्रुत्रास, दारिद्र्य इत्यादी सारे जे दोष आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा जो देवदिवाळी सण आहे तर या दिवशी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी हे पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि त्यांची सेवा उपाय करणाऱ्यांना ते धनधान्य समृद्धी प्रदान करत असतात. आपल्या घरामध्ये त्या सूक्ष्म स्वरूपामध्ये नांदत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय हे करायचे असतात. हा हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा नंतरनं रात्री तुम्ही नऊ वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मी तत्व आणि विष्णू तत्व हे खूप हजारपटीने आपल्या पृथ्वी तलावरती असतात आणि त्यामुळेच आपल्याला जर त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील तर आपल्याला या दिवसाचा खूप मोठं सोनं करायची संधी प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा करायची आहेत आणि उपाय देखील करायचे आहेत. हा आपल्या घरातील वातावरण आज आपल्याला सकारात्मक ठेवायचं आहे. घराची पूर्ण स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे आणि घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते, त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये भांडणतंडा किंवा क्लेश कलह हा अजिबात होऊ द्यायचा नाही. आपल्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती याचा सुगंध दरवळायचा आहे. आपल्या घरातील वातावरण हे तुम्हाला सकारात्मक करायचं आहे. या सकारात्मक वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर पहा, आपल्याला कापूर घ्यायचा आहे. तर हा तुम्ही भीमसेनी कापूर जर घेतला तर खूप म चांगलं. यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर नाही भेटला तर तुमच्याकडे जो साधा कापूर असेल तो जरी घेतला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला कापराच्या तीन वड्या घ्यायच्या आहेत आणि एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये ह्या तीन कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू लागणार आहे तर ती गौरी. तर ती गौरी जे असती तर ती शेणापासून बनवलेली असती, तिला सुकवलं जातं, ती गौरी आपल्याला घ्यायची आहे. त्या गौरीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो, त्यामुळे आपल्याला ही जी शेणाची गौरी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. तर तुम्हाला ही गौरी भेटली नाही तर तुम्ही जिथे कुठे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला ही गौरी आवर्जून भेटली जाईल, त्यामुळे तुम्हाला ही गौरी घेऊन यायची आहे. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गाईचं गावरान तूप. आता हे तूपच आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी म्हणता की म्हशीचं घ्यायचं का, अजिबात नाही, तुम्हाला गाईचं गावरान तूपच घ्यायचं आहे. पहा, ही कशा पद्धतीने जाळायचे आहे तर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती किंवा मग आपण एखादं कापूर जाळायचं भांडं असेल किंवा ताट घेतलं तरी चालेल, त्यामध्ये तुम्हाला ही गौरी ठेवायची आहे. त्यावरती ह्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला दोन ते तीन थेंब हे गाईचं गावरान तूप टाकायचं आहे आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. तर पहा, हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे. तर तिथे आसन टाकून बसायचं आहे. देवघरातील दिवा, धूप, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी गौरी आहे यावरती जे आपण कापूर ठेवलेला आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पहा, तुम्हाला कसं करायचं आहे तर तुम्हाला गौरी ठेवायची आहे, त्यावरती ह्या कापराच्या वड्या ठेवायच्या आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये तुम्हाला गाईचं गावरान तूप घ्यायचं आहे आणि अकरा वेळा त्या तुपावर त्या गौरीवरती तुम्हाला या तुपाची आहुती द्यायची आहे आणि ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि पहिली आहुती द्यायची आहे. असं अकरा वेळा तुम्हाला करायचं आहे. नंतर ती गौरीची जी धूर आहे तर तो तुम्हाला उचलायची आहे आणि तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. संपूर्ण घरामध्ये फिरून झाल्यानंतर तुम्हाला ती गौरी घेऊन तुमच्या उंबरठ्यावर जायचं आहे. गौरी घरात फिरवत असताना तुम्हाला महालक्ष्मीचा कोणताही मंत्र येत असेल तर तो मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही नवार्णव मंत्रसुद्धा म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्रसुद्धा तुम्ही घरातून म्हणू शकता. आणि त्यानंतर ते जे भांडं आहे तर ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तसंच ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध ठेवल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, आपल्या घरामध्ये येण्यासाठी आव्हान करायचं आहे, आपल्या घरातील इडापिडा दूर करण्यासाठी तिला प्रार्थना करायची आहे, घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर निर्माण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्यासुद्धा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि त्या पूर्ण होण्यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. ही ह्या वस्तू जेव्हा तुम्ही शांत होतील तेव्हा त्याचा एक एक टिळक जे आहे ते राग जे आहे त्याचा एक एक टिळक जे आहे ते तुम्हाला स घरातील संपूर्ण लोकांना म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्या डोक्याला लावायचा आहे. त्यानंतर जे बाकीची उरलेली राख आहे तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये जे झाडं आहेत तर त्या झाडांना टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा साधा आणि सोपा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. देवदिवाळी आहे आणि हा उपाय करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.